मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहे की प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये लावून आपण 15 कोटीपर्यंत पोर्टफोलिओ आपण कसा घेऊन जाऊ शकतो या विषयावरती आपण डिस्कशन करणार आहे. आणि त्याचं सिक्रेट आहे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. आईन्स्टाईन असं म्हणतात की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग हे जगातलं आठवं आश्चर्य आहे. ते कशा पद्धतीने आठवं आश्चर्य आहे हे आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे. त्याच्या अगोदर जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Bharti Share Market Marathi आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी रात्री 8 वाजता मी नवीन नवीन विषयांचं फ्री ट्रेनिंग मित्रांनो त्याच्यामध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्याच्यामुळे नवीन व्हिडिओ मी अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आणि नवीन नवीन विषय प्लस दररोज एक सेमिनार असतं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्यासाठी Bharti Share Market आपला हा चॅनलला कंटिन्युअसली व्हिजिट करत चला, कारण डेली बेसिसवरती आपण शेअर मार्केटच्या बातम्यासुद्धा दिवसभरामध्ये शेअर मार्केटमध्ये ज्या काही घडामोडी होतात त्याच्या बातम्या आपण दररोज आपल्या Bharti Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपण पब्लिश करत असतो. सगळं शेअर मार्केटचं होल अँड सोल डिटेल तुम्हाला मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये आपल्या Bharti Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो शिकायला मिळेल. आता आपला टॉपिक आहे की महिन्याला 10,000 लावून 15 कोटी कसे कमवायचे, बरोबर का नाही? तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय करायचं आहे, मी एका मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपल्या कुटुंबाच्या उत्पन्नामधला आपला जो महिन्याचा कुटुंबाचा इन्कम आहे पूर्ण फॅमिलीमधले मेंबर मिळून, कारण कुटुंबामध्ये आपण एकत्र राहतो, फॅमिली मेंबर हजबंड वाईफ दोघं कधी कधी वर्किंग असतात, कधी कधी घरातले 3 लोक वर्किंग असतात, अर्निंग पीपल असतात. तर आपल्या सगळ्या कुटुंबाचे दोघांचे तिघांचे मिळून किंवा एकटा असेल तर त्यांचे सगळ्यांचे मिळून महिन्याला उत्पन्न किती आहे त्याच्या 20% अमाऊंट जर आपण शेअर मार्केटमध्ये SIPच्या स्वरूपात डायरेक्ट शेअर्समध्ये SIP, mutual फंडमधले SIP मी म्हणत नाहीये, SIP करायची पण डायरेक्ट शेअर्समध्ये. आता डायरेक्ट शेअर्समध्ये कशी SIP करायची तर मित्रांनो डायरेक्ट शेअर्समध्ये सुद्धा तुम्हाला आता प्रत्येक ब्रोकरने फॅसिलिटी अवेलेबल करून दिलेली आहे की डायरेक्ट शेअर्समध्ये पण आपण SIP करू शकतो, किंवा त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपल्या डीमॅट अकाउंटला दर महिन्याला 10,000 टाकले, 20,000 टाकले, 30,000 टाकले, 1 तारखेला 10 तारीख एक फिक्स ठेवली, त्या दिवशी बरोबर त्या कंपन्यांचे शेअर्स आपण बाय करायचे. SIPचा एक फायदा काय होतो मित्रांनो, दर महिन्याला ॲव्हरेज बाईंग चांगलं होतं आपल्याला. एखाद्या महिन्यात मार्केट डाऊन असतं, अप असतं, परत त्याच्या पुढच्या महिन्यात डाऊन असतं, साईडवेज असतं, तर प्रत्येक रेटला आपलं काय होतं, प्रत्येक रेटला आपले शेअर्स हे बाय होतात आणि एक ॲव्हरेज बाईंग प्राइस त्याला काय होते, आपल्याला एक SIP मध्ये चांगली ॲव्हरेज बाईंग प्राइस मिळते. आता बघा, ज्यावेळेस आंबा 500 रुपये डझन असतो त्यावेळेस आंबे 12 आंबे मिळतात, बरोबर का नाही? पण ज्यावेळेस आंबा 250 रुपये डझन होईल त्यावेळेस 24 आंबे मिळतात. तसंच शेअर्स आहे, ज्यावेळेस शेअर्स स्वस्त होतील जास्त शेअर्स मिळतील तुम्हाला 10,000त, ज्यावेळेस शेअर्स वाढलेले असतील त्यावेळेस कमी शेअर्स मिळतील, पण ॲव्हरेजमध्ये जो आपल्याला रेट आहे दर महिन्याला आपण शेअर्स बाय केल्यामुळे तो एक खूप चांगला सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट दर महिन्याला शेअर्स घेतल्यामुळे होतो. मग ह्याचा अर्थ असा आहे की लमसममध्ये बाय नाही करायचं का, तर लमसममध्ये देखील आपल्याला मोठी इन्व्हेस्टमेंट ही केलीच पाहिजे लमसममध्ये, प्लस त्याच्यासोबत जोडीला SIP, lump sum plus SIP, lump sum plus SIP.
हे करत करत मित्रांनो आपल्याला पोर्टफोलिओ बिल्ड करून घ्यायचा आणि सगळ्यांनी टार्गेट ठेवायचं आयुष्यामध्ये. आणि पॉवर ऑफ कंपाऊंडिंग आधी तुम्हाला समजून सांगतो, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय असतं. तर त्याला चक्रवाढ व्याज सुद्धा आपल्या मराठीमध्ये म्हणलं जातं, चक्रवाढ, बरोबर आहे. म्हणजे पैशाने पैसा, परत पैशाने पैसा. ह्याचं एक उदाहरण ह्याच्यामध्ये दिलं होतं की एक स्टोरी होती बघा, सगळ्यांनी ती स्टोरी ऐकलेली असेल की एक राजा असतो आणि तो राजा तो हे खेळत असतो, काय म्हणतात त्याला, चेसचा खेळ खेळत असतो, सतरंज, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं 64 घरं असतात, तर त्या 64 घरं असतात, तो खेळत असतो आणि तिथे एक भिक्षुक येतो. तो भिक्षुक तिथं भिक्षा मागायला येतो आणि तो राजाला म्हणतो की राजा मला धान्य पाहिजे. राजा म्हणतो ह्याला पटकन देऊन टाका, काय लागतंय ते. राजा चांगल्या मूडमध्ये असतो आणि भिक्षुक म्हणतो राजा मला धान्य पाहिजे. परत तो म्हणतो अरे घे ना, तुला सांगितलं मी ते. पण तो म्हणतो राजा माझी एक अट आहे, मला एवढं धान्य पाहिजे की जे तिथं तू खेळतोय, की जिथं तू सतरंजचा खेळ खेळतोय त्या एका घरामध्ये एक दाणा ठेवायचा, दुसऱ्या घरामध्ये 2 दाणे, तिसऱ्या घरामध्ये 4 दाणे, फक्त डबल करायचे. तर असं करत तो म्हणतोय, तो राजाला काय एवढं काय विशेष वाटत नाही, अरे हे काय रकान्यातल्या घरात 2-2 दाणे मागतोय वाढून डबल डबल. पण तो राजा म्हणतो त्यांना देऊन टाका पटकन त्याच्या शिपायांना म्हणतो. पण ज्यावेळेस ते शिपाई जातात ते मोजायला सुरुवात करतात की एवढे 64 डबल डबल 64 वेळा डबल डबल करायचे. ते करायला जातात जातात त्यांच्या त्या गोदामामधलं धान्य संपून जातं. आता राजा म्हणतो आपण तर शब्द दिलाय, आपला शब्द तर राजाचा शब्द म्हणजे त्यावेळेस ते विषय म्हणजे शब्दालाच किंमत, असं पूर्वीचा जमाना होता. तर तो शब्द काय मोडू शकत नाही. त्याचे जे मित्र राज्य असतात तिकडे जाऊन धान्य आणतो, मित्र राज्यांचंही धान्य संपतं आणि नंतर त्या राजाला त्या भिक्षुकाची माफी मागावी लागते की संपूर्ण पृथ्वीवर सुद्धा एवढं धान्य अवेलेबल नाहीये जेवढं धान्य तो भिक्षुक मागतोय. मित्रांनो ह्याला म्हणायचं पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. काय पॉवर ऑफ कंपाऊंडिंग म्हणजे पूर्ण हिमालय जरी बुडला तरी एवढं धान्य उपलब्ध होणार नाही, एवढं 64 वेळा डबल केलं तर आपण. तर ह्याचा अर्थ काय, समजा एक सिंपल गोष्ट, आपण शेतकरी लोक आहेत, बरोबर का नाही, मॅक्सिमम आपला ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठा वर्ग आहे शेतकऱ्या. आपण समजा एक पोतं लावलं, फक्त एक पोतं, गव्हाचं एक पोतं पेरलं आपण, तर त्याचे 10 पोती मिळतात आपल्याला रिटर्नमध्ये, बरोबर का नाही, 3 ते 6 महिन्यामध्ये. तर एका पोत्याचे किती मिळतात आपल्याला, 10 पोती. आपण काय करतो, समजा एक वर्षामध्ये झाला, आपण एक सीझन एका वर्षामध्येच निघतो, एक पोत्याचे आपल्याला एका वर्षामध्ये 10 पोती मिळाले, आपण गहू पेरले. आता हे 10 पोती काय केले आपण परत पेरले, ह्याला म्हणायचं कंपाऊंडिंग. ते खाल्ले का आपण ते 10 पोती? नाही खाल्ले. ते 10 पोती आपण परत पेरले दुसऱ्या वर्षी, तर त्या 10 पोत्याचे परत काय झाले, 100 पोती झाली दुसऱ्या वर्षी. पहिल्या वर्षी एका पोत्याचे झाले 10 पोती, दुसऱ्या वर्षी 10 पोते परत पेरले, त्याचे झाले 100 पोते. तिसऱ्या वर्षी काय केलं आपण, 100 पोते परत पेरले, त्याचे किती झाले, 100चे डायरेक्ट 10,000 पोते झाले. म्हणजे पहिल्या वर्षी 10 पोते झाले, पण तिसऱ्या वर्षी 10,000 पोते झाले. विचार करा किती, 99990 पोती जास्त झाली 2 वर्षातच. येते लक्षामध्ये? मग आता परत 10,000 पोती जर पेरली तर त्याच्या 100 पटीने डायरेक्ट काय होते, 10 लाख पोत्यांवरती करीत जाते. म्हणजे लक्षात येतं तुमच्या. किंवा अशा पद्धतीने काय होतंय की ह्या पटीमध्ये तो काय होतोय, करोडांमध्ये त्याची फिगर वाढत वाढत जाते. आणि कंपाऊंडिंगमुळे हा आपलं जे आश्चर्य, आठवं आश्चर्य का म्हटलंय जगामध्ये आईन्स्टाईननी, हे ज्याला समजेल ना मित्रांनो हे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, आणि जो माणूस लॉंग टर्मसाठी शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवेल त्याचा पैशाने पैसा एवढा वाढत जाईल, तुम्ही बिलीव्ह नाही करणार मित्रांनो. आपले वॉरन बफेट सर आहेत, त्यांना आयुष्यामध्ये फक्त 14% रिटर्न मिळालेत वॉरन बफेट सरांना. किती? 14%. तरी आज 7 लाख कोटीची संपत्ती आहे त्यांची, कारण ते 70 वर्ष मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. किती वेळा त्यांचे पैसे कंपाऊंड झाले, किती वेळा त्यांची पोती पेरली गेली, किती वेळा त्यांची अमाऊंट वाढत गेली, आणि तरी त्या व्यक्तीने 3 वेळा एवढी संपत्ती डोनेट केली आयुष्यामध्ये. 3 वेळा. एकदा तर 84% संपत्ती डोनेट केली, मला वाटतं 2006च्या वेळेस 84% संपत्ती डोनेट करणं मित्रांनो, फक्त 16% ठेवली जवळ. 3 वेळा मोठ्या प्रमाणावरती त्यांनी डोनेट केलेली आहे त्यांची संपत्ती. आज तरी जगात 2, 3, 4 नंबरला त्यांचा नंबर असतो श्रीमंतांच्या लिस्टमध्ये. का तर पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. शेअर मार्केटमध्ये मित्रांनो ही पॉवर ऑफ कंपाऊंडिंगची जादू. जितके जास्त दिवस आपण इन्व्हेस्ट करू तितके जास्त पोती आपल्या वाढणार, तितका जास्त पैसा आपला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमुळे मित्रांनो वाढणार आहे. आणि आता आपण हे टेस्ट करूयात की कशा पद्धतीने 10,000 रुपये लावून आपल्याला 15 कोटी कसे मिळणार आहेत. तर एक SIP calculator म्हणून ॲप असतं तुमच्या मोबाईलमध्ये, सगळ्यांनी ॲप डाउनलोड करा, SIP calculator. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण एकदा तुम्हाला हे ॲप शिकवलं होतं, अजून एकदा परत शिकवतो हे ॲप. SIP calculator Nilesh Harde असं टाका, Nilesh Harde, NILESH HARDE, Nilesh Harde SIP calculator असं ॲप टाका. खूप चांगलं ॲप आहे ते, भगव्या कलरचा लोगो आहे त्या ॲपचा आणि ते ॲप यूज करायला खूप सोपं आहे. तर निलेश हार्डे SIP calculator हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये मित्रांनो काय करून ठेवा, तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा आणि ते कसं वापरायचं ते मी तुम्हाला शिकवतो. आता मी वेब बेस ॲप्लिकेशन इथं डाउनलोड करतो, म्हणजे तुम्हाला दाखवतो स्क्रीनवरती की वेब बेस कशा पद्धतीने आपल्याला हे इम्प्लिमेंट करता येईल. की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मी ह्याच्यामध्ये आपण पाहूयात की निलेश हार्डे यांचं SIPचं कॅल्क्युलेटरचं ॲप, ह्याच्यामध्ये तुम्ही गेले financialcalculators.app.com, हे वेब बेस आहे, म्हणजे कम्प्युटरमध्ये तुम्हाला हे टाकलं निलेश हार्डे SIP calculator तर ही वेबसाईट येईल financialcalculatorsapp.com आणि डायरेक्ट मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये अँड्रॉइडला ते ॲप अवेलेबल आहे. लक्षामध्ये. तर त्या ॲपवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, प्रॉपर हे करायचं आहे. तर त्या ॲपवरती गेले ना आपण, तर तिथं ॲपवरती गेलं की तिथे SIP कॅल्क्युलेटरमध्ये जायचं. कशामध्ये जायचं? SIP calculator ॲपमध्ये गेलं की वरती पहिलंच बटन येईल तुम्हाला SIP calculator. तर SIP कॅल्क्युलेटरला क्लिक केलं मित्रांनो की तुमच्यासमोर ही स्क्रीन ओपन होईल, बरोबर. आता ही स्क्रीन ओपन होईल, आपल्याला आपण काय म्हटलं, आता 10,000 लावून 15 कोटी कसे कमवायचे, तर आपण इथं SIP amount टाकायची 10,000. किती टाकायची SIP amount? आपण इथे टाकायची 10,000, 10 1 2 3 SIP amount टाकली आपण इथे 10,000. त्याच्यानंतर टेन्युअर इन मंथ. आता 10,000 रुपये लावून 15 कोटी 20 कोटी कमवायचे म्हटलं मित्रांनो तर अमाऊंट मोठी आहे, त्याच्यामुळे दिवस आपल्याला जास्त लागतील. कमीत कमी 20 ते 25 वर्ष मित्रांनो आपल्याला कमीत कमी 10,000, तुम्ही जर जास्त लावले 15-20 हजार तर मग 25 वर्षाच्या ऐवजी 20 वर्षात होईल, 18 वर्षात होईल, 15 वर्षात होईल. तुम्ही 30, 40, 50 हजार लावले तर आणखीन कमी वर्षामध्ये होईल. पण 10,000 लावायचे असेल तर मिनिमम 25 वर्ष, म्हणजे तुम्हाला 25 गुणिले 12 जर पाहिलं तर आपण 300 महिने, किती महिने आपण एक 300 महिन्याचं कॅल्क्युलेशन पाहू, 300 महिने. आता रेट ऑफ रिटर्न रेट ऑफ रिटर्नमध्ये मित्रांनो आपण जर चांगल्या कंपन्यांचे शेअर घेतले, थोडासा स्टडी शिकलो आपण, थोडासा स्मार्टनेस दाखवला आणि चांगल्या कंपन्या, कर्जमुक्त कंपन्या, ज्या कंपन्यांचा रिटर्न ऑन इक्विटी रेशो 15% जास्त आहे, ज्या कंपन्यांचा return on capital employed ratio 20% जास्त आहे, ज्या कंपन्यांमध्ये प्रॉफिट मार्जिन 10% जास्त आहे, ज्या कंपन्यांमध्ये प्रमोटरचं होल्डिंग 50% जास्त आहे, म्हणजे जे फिल्टर आपण जर चांगले फिल्टर जर यूज केले आणि चांगल्या ब्रँडेड कंपन्या जर घेतल्या की ज्यांचा मार्केट शेअर चांगला आहे, ज्या कंपन्यांमध्ये प्रॉफिट चांगला येतो, अशा कंपन्या मित्रांनो सिलेक्ट केल्या. आता आपण 300 महिने म्हणजे 25 वर्षाचा साधारणतः इथं कालावधी टाकला आणि त्याच्यानंतर रेट ऑफ रिटर्न, आता इथे टॉपअप अमाऊंट, आता टॉपअप अमाऊंट म्हणजे काय, समजा आपण 10,000ची SIP चालू केली आणि आपल्याला वाटलं पुढच्या वर्षी माझा इन्कम वाढला तर आपण टॉपअप 1000-2000 रुपयाचा टॉपअप पण करू शकतो. आपण 10,000 ऐवजी 12,000 करू शकतो. असं आपण दरवर्षी टॉपअप अमाऊंट सुद्धा करू शकतो SIP मध्ये. पण आपण इथं टॉपअप पकडायचं नाही, आपण इथं 10,000, आपण टॉपिक काय 10,000 लावून कसे कमवायचे 15 कोटी, म्हणून आपण इथं 1 रुपया टाकू फक्त. ही फील्ड ब्लँक सोडता येत नाही म्हणून इथं काय करू आपण, इथं 1 रुपया टाकू आपण. तर आपण इथे 1 रुपया टाकला आणि लमसम, सुरुवातीला लमसम म्हणजे एकदम किती पैसे टाकणार, तर आपण इथं पण 1 रुपया टाकू, कारण ती फील्ड ब्लँक सोडता येत नाही, बरोबर. म्हणजे 10,000 रुपये SIP ची इन्व्हेस्टमेंट 300 महिने आपण 10,000 रुपये टाकणार, टॉपअप 1 रुपया आणि लमसम म्हणजे सुरुवातीला लमसम आपण किती करणार, तर आपण 1 रुपया आपण ठेवले इथं आणि आपण कॅल्क्युलेट केलं. काय केलं आपण इथं कॅल्क्युलेट केलं बघा. तर कॅल्क्युलेट केल्यानंतर रिझल्ट बघा आपल्यासमोर दिसतोय. रिझल्ट सगळ्यांनी आता इथं रिझल्ट दिसतोय बघा. किती आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट किती आहे बघा इथे, इन्व्हेस्टमेंट अमाऊंट किती आपली, तर आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट झाली आहे इथे दिसते इन्व्हेस्टमेंट अमाऊंट, इन्व्हेस्टमेंट अमाऊंट दिसते आपल्याला 30,03,601 रुपया. 30,03,601 ही काय आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे. आणि आपली मॅच्युरिटी व्हॅल्यू बघा किती होती, मॅच्युरिटी व्हॅल्यू किती होती 23,76,33,248, 23,76,33,248. म्हणजे साधारणतः 15 करोडपेक्षाही जास्त होतीये 10,000 लावून 25 वर्षामध्ये 23 करोड अमाऊंट होतीये. मग आपली 20 ते 25 वर्षामध्ये झाली तर आणखी चांगलं आहे, बरोबर का नाही. आणि 20 ते 25% रिटर्न मिळाले आणखीन चांगले, म्हणजे आणखीन थोडे कमी रिटर्न जरी मिळाले किंवा कमी वर्ष जरी पकडलं आपण तरी 15 कोटी कुठेच गेले नाहीत मित्रांनो. आलं लक्षामध्ये, सगळ्यांच्या लक्षात आलं काय टाकायचं, रेट ऑफ रिटर्न तिथं SIP amount 10,000, tenure किती टाकायचं आपण 25 वर्ष किंवा 300 महिने, आणि आपल्याला रेट ऑफ रिटर्न 25%. तुम्ही त्याच्यात कॅल्क्युलेशनमध्ये आकडे बदलून चेक करा एकदा, तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने. आणि मित्रांनो ज्यांना शेअर मार्केट प्रॉपर शिकायचे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप, पहिली दुसरी तिसरी, स्वतःला प्रोफेशनली नॉलेज घ्यायचंय तर नॉलेज घेऊन काम केलं मार्केटमध्ये ते आणखीन चांगलं. मित्रांनो ज्यांना क्लासेस करायचे आहेत, कोर्स करायचा आहे, आपला घर बसल्या कोर्स आहे, तुमच्या टाईमप्रमाणे तुम्ही तो कोर्स करू शकता.
Master in trading and investment नावाचा आपला कोर्स आहे 3 महिन्याचा. तर कोर्सची माहिती घ्यायची असेल तर 70571010 नंबरवरती कॉल करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली 1 नंबरला लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुमचा नाव, मोबाईल नंबर भरा, तर तुम्हाला क्लासेसची, कोर्सेसचीही माहिती मिळेल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या फ्रँचायझीचे इंटरव्ह्यू चालू आहेत. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची, आपल्या फ्रँचायझीचे इंटरव्ह्यूज आपण सुरू केलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका गावामध्ये एक फ्रँचायझी, आपल्याला प्रत्येक गावात एक एक फ्रँचायझी द्यायची आहे. त्यासाठी आपल्याकडे इंटरव्ह्यू चालू आहेत. आपण इंटरव्ह्यू घेऊन फ्रँचायझी देतो. जो सिरियस आहे, ज्याला शेअर मार्केटमध्ये खरंच मोठं करिअर करायचं आहे, अशाच लोकांना मित्रांनो आपण भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी देतोय. तुम्हाला जर स्वतःची फ्रँचायझी घेऊन भारतीय शेअर मार्केटसोबत शेअर मार्केटचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर खूप मोठं करिअर आहे. तुम्हाला वाटत असेल की एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये मार्जिन राहिलेलं नाहीये, चालू बिझनेसमध्ये खूप प्रॉब्लेम येत आहे, तर तुम्ही शेअर मार्केटच्या सेक्टरमध्ये येऊ शकता. इथून पुढचे 20-30 वर्ष शेअर मार्केटच्या व्यवसायासाठी मित्रांनो खूप मोठी संधी असणार आहे. किंवा तुम्हाला फ्रेश स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, फ्रँचायझी घेऊन काम करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली 3 नंबरची लिंक आपण ऑलरेडी दिलेली आहे, तिथं नाव नंबर भरा, आपली फ्रँचायझीची टीम तुम्हाला मित्रांनो कॉल करेल. फॅमिलीच्या सेफ्टीसाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, फॅमिलीची सेफ्टी अगोदर महत्त्वाची फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये. प्रत्येकाने आपल्या फॅमिलीचा Term Insurance आणि हेल्थ इन्शुरन्स हा सगळ्यात गरजेचा आहे आजच्या काळामध्ये. आलं लक्षामध्ये? तर टर्म आणि हेल्थ इन्शुरन्सचा बेस्ट प्लॅन कोणता आहे ह्याची माहिती घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये 5 नंबरची लिंक दिलेली आहे मित्रांनो. फॅसिलिटीज आपण अवेलेबल करून देतो आपल्या ह्यांच्यासाठी. तर तुम्हाला कार लोन असेल, बिझनेस लोन असेल, मॉर्गेज लोन असेल, कुठल्याही प्रकारचं होम लोन असेल, तर त्यासाठी लोनविषयी जर माहिती घ्यायची असेल, अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये 6 नंबरची लिंक मित्रांनो दिलेली आहे. लक्षामध्ये? डिस्क्रिप्शनमध्ये जा, नाव मोबाईल नंबर भरा, भारतीय शेअर मार्केटसोबत कनेक्ट व्हा. काही अडचण आली मित्रांनो, मी तुमच्या सोबत आहे. आपल्याला 1 कोटी मराठी बांधवांचा ग्रुप बनावायचा आहे की ज्यांना 100-100 कोटीचे पोर्टफोलिओ आयुष्यामध्ये उभे करायचे आहेत. काय अडचण आली मित्रांनो, मी सपोर्टला असेल तुमच्या पाठीमागे. आपली संपूर्ण टीम आहे, 300-350 लोकांची भारतीय शेअर मार्केटची टीम तुमच्यासोबत माझ्यासोबत काम करते तुम्हाला हेल्प करण्यासाठी. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, एकदा तुमचा टॉपिकसुद्धा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा की सर ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा. आणखी महत्त्वाची गोष्ट, कुठल्या जिल्ह्यामधून समोर व्हिडिओ पाहतात एकदा तुमचा जिल्हा चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी खास वेळ काढून आपल्या मराठीमध्ये व्हिडिओ घेत असतो हा, तर प्रत्येकाच्या लाईक्स मला पाहिजे. एकदा व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉन हिट करा आणि जवळच्या फॅमिली मेंबरला, कमीत कमी घरातल्या फॅमिली मेंबरला तरी हे व्हिडिओज पाहू द्या, शेअर मार्केटचं नॉलेज घेऊ द्या. नॉलेज कधीही मित्रांनो वाया जात नाही. भरत त्यांनी काम लेट करू द्या, लगेच करायचं नाही करायचं तो नंतरचा प्रश्न, पण शिकणं आणि नॉलेज घेणं हे प्रत्येक फॅमिली मेंबरला हे मित्रांनो आपले व्हिडिओज भारतीय शेअर मार्केटच्या चॅनलवरती त्यांना हे बघायला सांगा, त्यांना नॉलेज घ्यायला सांगा. 5वीच्या पुढचे सगळे विद्यार्थी मित्रांनो आपले हे व्हिडिओज पाहू शकतात. चला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. एकदा शेवटची चॅट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र अशी कमेंट करा प्रत्येकाने आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. पुन्हा एकदा thank you, all the best.